नमस्कार मंडळी. तर वहिनीने बघा वांग्याची रोपं लावली होती. तर ह्यातले दररोज एक 5-6 5-6 वांगे भाजीसाठी तयार होतात.
घ्या बरं खायला कसला.
<clears throat> आता हे छोटे छोटे वांग आपण कच्ची पण खाऊ शकतो जेवणासोबत.
खालचं नको काय हो.
किती चांगली लागलीत बघा. आणि याला फक्त शेणखत आहे, शेणखतावर <clears throat> आलेली आहेत ही रोपं. ह्याला दुसरं काही औषध फवारणी वगैरे नाही आहे. <clears throat> गावाकडं असं ताजं ताजं माळवं असतं आणि एकदम फ्रेश वाटतं. भाजी बनवायला पण फ्रेश वाटतंय आणि खायला पण मग स्वाद येतो चांगला. मंडळी हे बघा, हे असं छोटं वांगं असतं, हे चिरून तोंडी लावायचं आणि मोठ्या वांग्याचं भरीत करायचं. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.